हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी हे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एक एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस, तर पाचवी राष्ट्रीय मुख्य सचिव परिषद. देशभरातील मुख्य सचिव म्हणजेच सर्वोच्च अधिकारी एकत्र येऊन चर्चा करतात. ठिकाण नवी दिल्ली. अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी. थीम विकसित भारतासाठी मानवी संसाधन आणि उद्देश राज्य व केंद्र सरकारमधील सहकार्य वाढविणे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत बनवण्याच्या योजनेवर चर्चा केली. पुढे पाहूया. सिक्कीममध्ये नवीन कीटक प्रजाती सापडली. झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने सिक्कीममध्ये नवीन कोलंबोला कीटक शोधला. अतिशय लहान मातीतील कीटक आहे, एक ते दोन एम एम इतका. वैशिष्ट्य आहे डोळे नसलेला, तसेच स्प्रिंगटेल म्हणजेच उडी मारणारा कीटक आहे. पुढे पाहूया. तीन नवीन एअरलाईन्सना मंजुरी देण्यात आलेली आहे. इंडिगोच्या संकटामुळे म्हणजेच पायलट कमतरता, हजारो फ्लाईट्स रद्द, स्पर्धा वाढवण्याची गरज. शंख एअरलाईनला अगोदर मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच नागरी उड्डाण मंत्री राम मोहन नायडू यांनी तेवीस डिसेंबर रोजी तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एन ओ सी जाहीर केलेला आहे. तर त्या तीन नवीन एअरलाईन्सची नावे काय आहेत ते पाहूया, कोणते आहेत ते पाहूया. तर अल हिंद एअर, केरळ आधारित, दक्षिण भारतातील लहान लहान शहरे जोडेल, कोची हब आहे आणि ए टी आर विमाने छोटी. दुसरे आहे फ्लाय एक्सप्रेस हाय फ्लाय एक्सप्रेस, हैदराबाद आधारित, लॉजिस्टिक्स बॅकग्राऊंड. तिसरा आहे शंख एअरलाईन, उत्तर प्रदेश आधारित, नोएडा हब आहे, संपूर्ण सेवा देणारी ही एअरलाईन आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाच व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.